हॅलो, नमस्कार. मी प्रिया भोसले आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तुम्हा सर्वांना दोन हजार सव्वीसमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. यामध्ये यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, सुगड पूजन कसे करावे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे आणि संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र आणि संक्रांती काळात कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात या सर्व गोष्टींची माहिती आज आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून, कोणत्या ठिकाणातून बघत आहात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या हिंदू संस्कृतीत मकर संक्रांतीच्या सणाला खूप महत्त्व आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असे म्हणतात. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. मकर संक्रांतीला सुगड पूजन कसे करावे? मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला सुगड पूजन करतात. सुगड पूजन मातीची छोटी बोळकी या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, मग सूर्याला अर्घ द्यावे. यानंतर विवाहित महिला या एकाच दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र घालून पूजा करू शकतात. त्यामुळे पूजेचा शुभ मुहूर्त पाहून पाच सुगड घ्यावेत, ते एका पाटावर ठेवावेत, त्याला लाल धागा बांधावा व हळद कुंकू लावावे. मग सुगडीमध्ये बोरं, गाजर, शेंगा, ऊसाचे तुकडे, हरभरा, गहूच्या ओंब्या तसेच तिळगुळ ठेवावे. हळद कुंकू, अक्षदा तसेच फूल वाहून पूजा करून घ्यावी. धूप किंवा अगरबत्ती तसेच दिवा लावून आरती करून घ्यावी. सर्वसाधारणप्रमाणे सुगड पूजन या प्रकारे केले जाते. पण मात्र काही भागात अशी प्रथा आहे की या बोळक्यामधील एक बोळकी देवघरात ठेवतात आणि एक बोळकी राम मंदिरात ठेवतात. तसेच तुळशीजवळही एक बोळके ठेवतात आणि एक बोळकी विवाहित महिलेची ओटी भरून तिला दिले जाते. तसेच एक बोळकी दुसऱ्या कोणत्याही मंदिरात ठेवू शकतात. प्रत्येक भागात सुगड पूजनाची प्रथा वेगवेगळी असते. त्यानंतर तिळाची गोड पोळी घरात केली जाते व त्याचाच नैवेद्य देवाला देखील दाखवला जातो. संक्रांत ही कशावर आली आहे आणि संक्रांतीने कोणकोणत्या वस्तू परिधान केलेल्या आहेत? तर संक्रांतीने ज्या ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. संक्रांतीचे आगमन दुपारी बुध तीन वाजून तेरा मिनिटांनंतर होत आहे. यावर्षी संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. यावर्षीच्या संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून तिच्या हातामध्ये गदा हे शस्त्र आहे आणि पदार्थ पायस म्हणजे खीर असून बसलेल्या स्थितीमध्ये आहे आणि पश्चिम दिशेस गमन करत आहे. मकर संक्रांती काळात सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश क प्रवेश करत असतो, ज्याला सूर्याचे उत्तरायण सुरू झालं असं म्हणतात. या काळामध्ये दिवस मोठा आणि रात्र लहान होत जाते. तसेच हा काळ दानधर्माला खूप शुभ मानला जातो. मकर संक्रांत ही दिव संक्रांती दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत साजरी केली जाते. तसेच दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेले असते आणि जो रंग घातलेला असतो तो रंग वर्ज्य करत असतात. यावर्षी दोन हजार सव्वीसमध्ये संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे तुम्हाला यावर्षी वाण देताना पिवळ्या रंगाचे वस्त्र म्हणजेच पिवळ्या रंगाची साडी ही नेसायची नाही. पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. पिवळ्या बांगड्या, पिवळी फुले, पिवळ्या गजरा, पिवळे रंग तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत. दोन हजार सव्वीस ही मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आलेली आहे. वरील माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.